अजित पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे ही प्रत्येक कार्यकर्त्याची आणि जनतेची इच्छा आहे, असं मोठं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांनी केलंय. त्यांच्या या मोठ्या वक्तव्यामुळे राज्यात मुख्यमंत्री बदलाच्या हालचाली सुरू आहेत का असा प्रश्न उपस्थित होतोय. त्याचबरोबर सुनील तटकरेंचं हे विधान लक्षात घेता महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या जोरदार हालचाली सुरू आहेत एवढा नक्की. मुळात sunil tatkare यांचं विधान कितपत सत्यात उतरणार आणि ती इच्छा, ते स्वप्न खरं करण्यासाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची रणनीती काय असेल याबद्दलच सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या बघायला गेलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष तयारी करत आहे. यामध्ये त्यांनी एक नवा डाव टाकला. उपमुख्यमंत्री अजित पवार हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी प्रत्येकाची भावना असल्याचा दावा त्यांनी केलाय. खरं तर उत्तर महाराष्ट्रात भाजपचा प्रभाव आणि ताकद वाढत आहे, त्यात महायुतीच्या सहकारी पक्षांची कोंडी होताना दिसते. अशातच जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकांना सामोरं जाण्याची तयारी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष करत आहे. आणि याच पार्श्वभूमीवर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांच्या उपस्थितीत जळगाव या ठिकाणी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीबरोबरच लढण्याचे संकेत त्यांनी दिलेत. पक्षाला येत्या निवडणुकीत घवघवीत यश मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी तटकरे यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आक्रमक भाषण केलंय. भाषणात ते म्हणाले, पक्षाचे नेते अजित पवार हे राज्याचे मुख्यमंत्री व्हावे अशी त्यांची क्षमता आहे. कार्यकर्त्यांसह प्रत्येकाला अजित पवार हेच मुख्यमंत्री झाले पाहिजे असं वाटतंय आणि त्याचसाठी पक्षाची ताकद वाढवण्याची आता गरज असल्याचं ते म्हणाले. पुढे ते हेही म्हणाले आहेत की अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीचा घटक पक्ष आहे. पक्षाचे संख्याबळ विचारात घेता अजित पवार स्वबळावर मुख्यमंत्री होऊ शकत नाही. आपल्याला महायुतीतच राहून राजकारण करावं लागेल. मात्र अजित पवार मुख्यमंत्री झाले पाहिजे ही भावना भाजपला कळवण्यात येईल असं तटकरे यांनी सांगितलंय. एवढंच नाही तर शरद पवार आणि अजित पवार आगामी काळात एकत्र येणार नाहीयेत आणि एकत्रीकरणाचा कोणताही प्रस्ताव पक्षाकडे आलेला नाहीये असं sunil tatkare यांनी स्पष्ट केलंय. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाजप बरोबर जाण्याचा निर्णय विचारपूर्वक केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दोन हजार चौदा आणि दोन हजार पंधरा मध्ये भाजप बरोबर जाण्याची चर्चा चार ते पाच वेळा झाली होती. मात्र शेवटच्या क्षणी तो निर्णय लांबणीवर पडायचा असा दावा तटकरे यांनी केला. गुरुवारी sunil tatkare यांनी जळगाव या ठिकाणी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. यावेळी माजी मंत्री अनिल पाटील, माजी मंत्री गुलाबराव देवकर, युवा शाखेचे अध्यक्ष सूरज चव्हाण, त्याचबरोबर माजी खासदार आनंद परांजपे, जिल्हा अध्यक्ष संजय पवार यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत पक्षाला मोठं यश मिळेल असा दावा स्थानिक पदाधिकाऱ्यांनी यावेळी केलाय. तुम्हाला लक्षात येत आहे का, जळगाव मेळाव्यात साधारण sunil tatkare यांनी पक्षाच्या भविष्यातील रणनीतीवर प्रकाश टाकलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाला यश मिळण्यासाठी कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करावं असं आवाहन त्यांनी केलंय. त्यामुळे पक्षाची रणनीती आणि sunil tatkare यांचं मोठं विधान लक्षात घेता राज्यात मुख्यमंत्री बदलाच्या हालचाली सुरू आहेत का असा प्रश्न उपस्थित होतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.